नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवत उबाठा गटाचे नाशिक माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश थेट महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. या विशेष प्रसंगी शिंदे यांनी सर्व नव्या सहकाऱ्यांचे मनःपूर्वक स्वागत केले आणि त्यांना भावी सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकोळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे आणि उषाताई शेळके यांनी देखील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोहनेश दोंदे, उबाठा युवासेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे यांच्यासह राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई आणि सचिन कर्डिले यांचाही शिवसेनेत सामील होण्याचा निर्णय महत्त्वपूर्ण ठरला. या पक्षप्रवेश सोहळ्यात शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, किशोर करंजकर, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तितमे आणि अन्य वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या एकत्रित पक्ष प्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली असून आगामी स्थानिक व विधानसभा निवडणुकांसाठी एक नवा राजकीय समीकरणाचा संकेत मिळाला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.